T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे रॅश ड्रायव्हिंग अपघात प्रकरणाच्या चौकशीसाठी पुणे पोलिसांनी आता कंबर कसली. या प्रकरणाशी संबंधित असलेल्या प्रत्येकाची चौकशी करण्यात येत आहे. अल्पवयीन मुलाचे आजोबा सुरेंद्र अग्रवाल आणि अपघातावेळी गाडीत असलेल्या ड्रायव्हरची देखील चौकशी करण्यात आली. त्यानंतर आता याच गाडीत उपस्थित असलेल्या दोन मित्रांची देखील चौकशी करण्यात येणार आहे. या दोन्ही मित्रांना पालकांसोबत पुण्यातील पोलीस आयुक्तालयात बोलवण्यात आलं आहे. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी गाडीत अल्पवयीन मुलगा, त्याचा ड्रायव्हर आणि दोन मित्र होते. पार्टी करून तिघेही परत येत होते. या प्रकरणात समोर आलेले काही सीसीटीव्ही फुटेज ते तिघेही पार्टी करताना दिसत आहे आणि मद्यप्राशन करताना देखील दिसत आहेत. आतापर्यंत या प्रकरणाची चौकशी झाली तेव्हा त्याच्या गाडीतील मित्रांची चौकशी का करण्यात आली नाही, ते दोघेही कुठे आहे आणि त्या दोघांनाही का सोडण्यात आलं, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. या दोघांचीही चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली जात होती. त्यानंतर आता पोलिसांच्या तपासाला वेग आलाय आणि या दोन्ही मित्रांना चौकशी करण्यात येणार आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.